कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, लाज वाटली पाहिजे, लाज तुम्हाला शेतकऱ्यांचा अपमान करताना. तुम्ही काय म्हणताय? शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्यावर त्याच्या लेकरांची लग्न करतो, साखरपुडा करतो. अरे काय भिकारी समजता का आम्हाला तुम्ही? हा, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करू नका तुम्ही. हा, अवकाळी पाऊस पडलाय, शेतकऱ्याच्या बांधावर गेलाय तुम्ही. हा, मग शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्याच्या डोळ्याचं पाणी पुसा ना. शेतकऱ्याच्या डोळ्याचं पाणी पुसत नाही तुम्ही. शेतकऱ्यांच्या डोळ्याचं पाणी न पुसता करता चेष्टा. अरे माणिकराव कोकाटे काय म्हणताय? हा, मी चेष्टा केली? चेष्टा करायचं ठिकाण आहे का ते? हा, अवकाळी पाऊस पडलाय, शेतकऱ्याचं नुकसान झालंय, तो बांधावर शेतकरी बाप रडतोय आणि तुम्ही काय म्हणताय मी शेतकरी चेष्टा केली? अरे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अपमान केला तुम्ही. हा, तुमच्या पोरांची लग्न, तुमच्या पोरींची लग्न तुम्ही कुठून करताय? गावात ना, कष्टात ना? अरे आमच्या पैशावर, जनतेच्या पैशावर तुम्ही तुमच्या लेकरांची लग्न करताय. हा, अरे जनतेच्या पैशावर, भ्रष्टाचारातून दोन नंबरच्या पैशातून तुमच्या मुलांची तुम्ही लग्न करताय. हा, अरे आमचा बाप शेतकरी, हा मांडव टाकतो कष्टातून. आमचा बाप त्याच्या पोराला घोड्यावर बसतो कष्टातून. आमचा बाप त्याच्या पोरीचं लग्न लावतो कष्टातून. आणि तुमच्या पोरांची, तुमच्या पोरीची लग्न तुम्ही कष्टातून लावत नाहीत, दोन नंबरच्या पैशातून, शेतकऱ्यांच्या पैशातून, जनतेच्या पैशातून. हा, या भ्रष्टाचारातून तुम्ही तुमच्या पोराचं लग्न करताय. लक्षात ठेवा तुम्ही. हा, काय बोलताय तुम्ही? अरे जराच्या मनात भान ठेवा तुम्ही. हा, सरकारनं तुमचे आमदारकी वाचवले, सरकारनं तुमचं मंत्रिपद वाचवलंय. हा, लक्षात ठेवा माणिकराव कोकाटे, तुमच्या अंगावरचा काळा कोट आहे ना, तो काळा कोट आमच्या शेतकरी बापाच्या पट्ट्यानं तुम्हाला मतदान टाकल्यामुळे तुमच्या अंगावर काळा कोट आहे. माणिकराव कोकाटे लक्षात ठेवा, तुमच्या अंगाखाली, तुमच्या डोक्यावर जो लाल दिवा, लाल दिवा, हा लाल दिवा माझ्या शेतकरी बापाच्या मतामुळे तुम्हाला भेटलाय. अरे ह्या लाल दिव्याचा, मंत्रिपदाचा सन्मान करा. भान ठेवा, भान. काय बोलताय तुम्ही? हा, एका शेतकऱ्यांची चेष्टा केली नाही तुम्ही, आता महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अपमान केलाय तुम्ही. हा, काय समजताय तुम्ही आम्हाला? आमचा शेतकरी बाप राजा होता, राजा राहील आणि राजाच असेल, लक्षात ठेवा. अरे आम्ही भाकरी पिकवतोय, आम्ही कष्ट करतोय, आम्ही घाम घालतोय म्हणून जगाचा गाडा चालतोय. तुमच्यासारखं असं एसीच्या रूम मध्ये बसायला भेटत नाही आम्हाला. हा, एसीच्या रूम मध्ये फॅनच्या हवेखाली बसून गप्पा नाहीत मारायच्या. कोकाटे शेतकऱ्यांच्या पोरांनो, पेटून उठा. असं रक्त थंड ठेवू नका. तुमचं रक्त थंड पडलंय काय?
हा, अरे आपल्या अवलाद शेतकऱ्याची आहे. त्या कोकाट्याच्या समोर कोण होता ऐकायला? समोर आपले शेतकऱ्यांचे होते ना पोरा, तो कोकाटे शेतकऱ्यांचा अपमान करतोय. हा, कृषी मंत्री काय म्हणतोय? कृषी मंत्री म्हणतोय, काय म्हणतो कृषी मंत्री? शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्यावर शेतकरी त्याच्या पोरांची लग्न करतील. शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्यावर त्या पैशातनं शेतकरी साखरपुडा करतो. आणि आमचा शेतकरी बाप समोर बसून दात काढतोय, दात हसतोय. अरे शेतकऱ्यांनो, ह्या मंत्र्यांचं, ह्या राजकीय लोकांचं, आमदारांचं, खासदारांच्या चटाया उचलायच्या बंद करा. स्वाभिमानानं जगायला शिका, स्वाभिमानानं. त्यांचे तळवटे उचलायचे बंद करा. तुम्ही दात काढताय समोर बसून. अरे काय स्वाभिमान आहे का तुम्हाला? शेतकरी पट्टे आहेत आपण, शेतकरी कष्ट करतो, घाम गाळतो, खातो आणि जगतो. राजकीय लोकांची गुलामी बंद करा. तुम्ही गुलाम, आपणच गुलाम होता हो. म्हणून हे बोलायला सुचतं यांना. हा, दहा बारा दिवस पंधरा दिवस झालं काही ना काही बोलायचं. अजित पवार हे असले हाकलून टाका. तुम्ही तर काय सांगणार? सत्तर हजार कोटीच तुम्ही आमच्या घातले डोक्यात खोळ. हा, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार करणार तुम्ही. हा, मुताची भाषा तुम्ही केली आणि तुमच्या मंत्र्याने तुमचा हा वारसा चालवला. अरे हा महाराष्ट्र, अरे हा महाराष्ट्र वसंतराव नाईकांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, वसंतराव नाईक त्यांचा आदर्श घ्या. अरे थोर अवलिया व्यक्तिमत्व ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, मराठवाडा विदर्भामध्ये पाऊस पडला, वसंतराव नाईक मंत्रालयात पेढे वाटायचे आणि सांगायचे माझ्या गावाकडे पाऊस पडलाय, हे पेढे घ्या. आनंद व्हायचा त्यांना. आता पाऊस पडलाय, राज्याचं संकट संपलंय, शेतकऱ्यांचं संकट संपलंय. काय मुख्यमंत्री होते वसंतराव नाईक, त्या वसंतराव नाईकांचा हा महाराष्ट्र आहे. माणिकराव कोकाटे, तुम्ही काय लावलंय? तुम्ही काय बोलताय? तुमच्या कर्जमाफीची गरज नाही आम्हाला. हा, आमच्या पिकाला फक्त भाव द्या तुम्ही, आमच्या पिकाला फक्त हमी भाव द्या. मोदी साहेबांनी घोषणा केली होती सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्यायची, दिला का भाव? आमच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव दिला का? हा, चेष्टा करा तुम्हाला शेतकरी सापडतो का? तुम्ही कर्जमाफी करू नका, फक्त आमच्या पिकाला हमी भाव द्या, आमच्या पिकाला भाव द्या योग्य फक्त. आणि शेतकऱ्यांच्या पोरांनो यांच्या पाठीमागं फिरायचं बंद करा, नाहीतर आपल्या गावामध्ये मंत्री आला, आले आले साहेब आले, आमदार आला, आले साहेब आले, खासदार आला, आले आमचे साहेब आले. आणि किती दिवस साहेब साहेब करायचं? हा, किती दिवस त्यांची गुलामी करायची? हा, ते उरासपणे आपला अपमान करतात आणि आपली पोरं त्यांची चटाया उचलतात, तळवट उचलतात, चहाचे कप उचलतात. हा, अरे काय स्वाभिमान आहे का नाही आपल्याला?
हे रक्त शेतकऱ्यांचं आहे. ह्या रक्ताला स्वाभिमान शिकवा जरा तुमच्या रक्ताला. माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचा अपमान करतोय की घाडी सरकार म्हटला, दुसरा सावरतोय आणि तिसरा पांघरून घालतोय. तिघही समलैंगिक आहेत, एकही पट्टा कार नाही, कारवाणी नाही, तिघही. हा अरे काय लावलंय तुम्ही? हा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळताय काय? आमचा बाप शेतामध्ये घाम गळतो, कष्ट करतोय, आमच्या पिकाला भाव आहे का? हा सोनं पिकवणार सोनार, तो सोनार सोन्याची किंमत ठरवतो, तो मेडिकलवाला गोळ्याची किंमत ठरवतो, तो पेट्रोल डिझेल विकणारा पेट्रोल डिझेलची किंमत ठरवतो. आणि आमचा बाप घाम गाळतो, कष्ट करतो, शेतमाल पिकवतो, पण आमच्या बापाला पिकाची किंमत ठरवता अधिकारच नाही. कोकाटे तुम्हाला बोलायचं आहे ना, अवकाळी पावसावर बोला की. हा अवकाळी पावसावर तुम्ही काय उपाययोजना केल्या त्याच्यावर बोला तुम्ही. अवकाळी पाऊस पडल्यावर शेतकरी बापासाठी काय मदत केली तुम्ही? हा आमच्या बापाची द्राक्ष हा घड खाली पडले आमचे, शेतात पाणी झालं आमच्या, काय केलं तुम्ही? हा त्याच्यावर बोला ना, नाही त्या उचापती कशाला करता तुम्ही? हं? अरे आमचा शेतकरी बाप कर्ज भरतो, अठरा अठरा हजार रुपये आमच्या शेतकरी बापाने व्याज भरलंय. हं? आमचा शेतकरी बाप कर्ज भरून विदेशात नाही पळून जात. विजय मल्ल्या, नीरव मोदी कुठे आहेत? कुठं आहे विजय मल्ल्या? नीरव मोदी कुठं आहे? कुठं आहे? विदेशात पळून गेलेत, त्यांचं काय करायचं? आमचा बाप तर नाही ना विदेशात पळून गेला. असं उदाहरण दाखवा, शेतकऱ्यांना तुमचं कर्ज घेतलंय आणि कर्ज नाही फेडायला म्हणून आमचा शेतकरी बाप विदेशात पळून गेलाय. हा मग जे पळून गेले तुमच्या धमक आहे ना त्यांना बोला, तुमच्या धमक आहे ना त्यांना देशात आणा. हे धमक नाही तुम्ही दाखवू शकत, हे तुमच्या जिगर नाही. तुम्हाला बोलायला सापडतो फक्त शेतकरी बापच आमचा. हा ऐकून घेतो म्हणजे काय आम्ही काय हे नाही दूधखुळे नाहीत आम्ही. जगाचा गाडा चालवत ताकद शेतकऱ्यामध्ये आहे. साधं समजू नका शेतकऱ्यांना तुम्ही. वर बोलायच्या अगोदर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकरी बापावर बोलायच्या अगोदर आपली लायकी तपासायची. हा आपण कृषी मंत्री पदाला योग्य आहोत का आपलं बघायचं अगोदर. हा आपलं ठेवत झाकून, हा आणि लोकांचं करायचं उघडं, असलं धंदा करू नका. तुमच्यावर काय चालू आहे? तुमच्यावर केस चालू आहे. हा आरोपी आहेत तुम्ही. हा हे मान्य करा बरं तुम्ही. भ्रष्टाचारामध्ये तुमच्यावरती केस झाले, तो गुन्हा आहे तुमच्यावरती, पण हे सरकार तुमच्या पाठीशी आहे म्हणून तुमच्या आमदारकी वाचले, म्हणून तुमचं मंत्रिपद वाचले. नाहीतर घंटा कोण विचारतो तुम्हाला? हा कृषी मंत्री पदाचा मान करा, सन्मान करा, नसेल पदावरनं खाली व्हा, शेतकऱ्यांचा अपमान करू नका. हा बांधावरचा शेतकऱ्याचा डोळे पुसायचं काम करा तुम्ही. हा अरे मदत करा त्याला.
शेतकऱ्यांची पोरात आम्ही, शेतकरी बापावरचा अपमान आम्ही सहन नाही करू शकत. लग्न तुमच्या पोरांचे फाईव्ह स्टारमध्ये हॉटेलमध्ये होतात, तुमच्या पोरांच्या लग्नाला हेलिकॉप्टरमध्ये फुलं टाकतात, तुमच्या पोरांच्या लग्नाला कोट्यवधीचा मंडप असतो, तुमच्या पोरांच्या लग्नाला मंत्री असतात, तुमच्या पोरांचे लग्न समुद्रात होतात. आमच्या शेतकरी बापाची लग्न त्याच्या शेतात, त्याच्या दारात मांडवात होतात. आमच्या शेतकरी बापाची पोरं घोड्यावर बसतात, तुमच्यासारखे हेलिकॉप्टरमध्ये बसत नाहीत. आमच्या शेतकरी बापाची पोरं, आमच्या शेतकरी बापाच्या पो-, पोरांच्या अंगावर काय असतं? साधी कपडे. तुमच्यासारखे कोट्यवधीचे हार नसतात, कोट्यवधीचे अंगावरती कोट नसतात, ते तुम्हाला जमतं. मग द्या उत्तर, तुमच्या पोरांच्या लग्नाला पैसा इथून कुठून येतो? घाम करता तुम्ही, कष्ट करता तुम्ही, द्या ना उत्तर. तुमच्या पोरांची लग्न कुणाच्या पैशातनं केली तुम्ही? कांदा लावलं होतं का? का सोयाबीनचा पैसा होता तुमच्याकडे? होय का ज्वारीचं पीक घेतलंय का वांगी लावली, टमाटर लावली तुम्ही? ते बोला उत्तर आता. हा, आमच्या शेतकरी बापाच्या पोरांची लग्न शेतकऱ्यांच्या पट्ट्याच्या कष्टातनं होतात. हा, अशा हमालाच्या दोन नंबरच्या पैशात लग्न होत ना आमच्या शेतकरी बापाच्या पोरांची.